Ladki Bahin Yojana या योजनेच्या संदर्भात एक खुशखबर पुढे आलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी खुशखबर वगैरे काय असं म्हणत नाही, जर खुशखबर आली असेल तरच मी खुशखबर म्हणतो. तर ती काय आहे बघा, सकाळ या न्यूजपेपरला एक अत्यंत महत्त्वाची जी आहे अपडेट आलेली आहे आणि या अपडेटमध्ये सांगितलेलं आहे की जे महिला बालकल्याण विभाग आहे ज्याद्वारे ही योजना चालू चालवल्या जाते, म्हणजे ladki bahin yojana. आणि या योजने या योजनेच्या अंतर्गत जे आहे, या बघा इथे बघा तुम्हाला दिसत आहे बघा, महिला बाल विकास विभागाने स्पष्ट केले आहे. काय स्पष्ट केलेलं आहे तर हे बघा इथे तुम्हाला स्पष्ट जे आहे पहिल्यांदाच मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं आहे, सरसकट अर्जाची छाननी होणार नाही, हे परत एकदा महिला बाल विभाग जे आहे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण ते कशा पद्धतीने केलेलं आहे सर्व डिटेल माहिती आता पुढे आलेली आहे बघा. पहिला तर मुद्दा, लाडक्या बहिणींसाठी जे महत्त्वाची बातमी जी आहे, राज्यातील अर्जांची जी आहे सरसकट जी आहे पडताळणी होणार नाहीच, म्हणजे होणारच नाही, अशा प्रकारची न्यूज पुढे आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पुढे बघा, कुणाचीही तक्रार आली तरच त्या जिल्ह्यातील अर्जांची जी आहे पडताळणी होणार. आता तुम्ही म्हणाल की जर कुणाची तक्रार आली आणि त्या जिल्ह्यातील अर्जांची तक्रार म्हणजे पडताळणी होणार, म्हणजे एक्झॅक्टली कोणत्या अर्जांची, याबद्दल पण जे स्पष्टीकरण आलेलं आहे पुढे आता बघूयात आपण काय स्पष्टीकरण आलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री दिसतंय तुम्हाला सर्वांना, थोडं जरा झूम करतो मी म्हणजे तुम्हाला वाचायला भेटेल. बघा आता दिसतंय, I hope की तुम्हाला दिसत असेल. बघा वाचून दाखवतो मी. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्याच्या स्थितीत दोन कोटी एकोणसाठ जे लाख महिला पात्र आहेत त्यांना जानेवारीच्या महिन्याचा लाभ जो आहे वीस तारखेच्या नंतर मिळणार आहे. मी नेहमी म्हणत आहे तुम्हाला वीस तारखेच्या नंतर म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. मी पहिल्या दिवसापासून सांगत आहे तुम्हाला जानेवारी महिन्याच्या. पहिलं तर एक गोष्ट तुम्हाला मी सांगितलं, जसं की बघा अर्जांची छाननी सरसकट होणार नाही, महिला बालकल्याणचं मंत्रालयाचं स्पष्टीकरण आलं आहे. आणि वीस तारखेच्या नंतर, जानेवारीच्या वीस तारखेच्या नंतर तुमचं वितरण परत सुरू होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचे आहेत आपले, कारण की आपल्या चॅनलला अगदी प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न केला जातो. पुढे बघा, याच जे आहे माहितीमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे पुढे की वीस तारखेच्या नंतर लाभ मिळणार आहे, पण लाडक्या बहिणींच्या अर्जाची सरसकट पडताळणी होणार नसून त्या जिल्ह्यातील तक्रार येईल त्यानुसारच त्याच मुद्द्यावर इथे अत्यंत महत्त्वाची जी मला जी बाब वाटली आहे, जी तुम्हाला मी परत हायलाईट करून जरा दाखवतो की त्याच मुद्द्यावर म्हणजे असं नाही की तुमचे फॉर्म जे आहे हे सरसकटच त्याची जी काही पडताळणी असं होणार नाही. हे बघा, सरसकट त्याच मुद्द्यावर म्हणजे उदाहरणासाठी जर समजा एखाद्या ठिकाणी जर का असा मुद्दा आला की चार चाकी, आमच्याकडे चार चाकी आहे सर, आणि या चार चाकीची जी कोणी तक्रार केली तर त्या ठिकाणी फक्त चार चाकीचीच जे आहे त्याच मुद्द्यावर पडताळणी होणार, असं नाही की बाकी पण उत्पन्नाचं चाललं मधामध्ये दुसरे पण बाकी गोष्टी होणार नाहीत. ही ही स्प हेही स्पष्टीकरण आता सध्या महिला बालकल्याण विभाग ज्या अंतर्गत ladki bahin yojana चालवली जाते या अंतर्गत आलेलं आहे. परत एकदा तुम्हाला न्यूज काय आहे एकदा रिफ्रेश सांगतो आहे. बघा, या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे, राज्यातील अर्जांची सरसकट पडताळणी होणार नाहीच, तक्रार आली तरच त्या जिल्ह्यातील अर्जांची छाननी होईल. आणि बघा या प्रकारची जी काही गोष्ट आहे तर याच्यामध्ये सांगितलं की वीस तारखेच्या नंतर तर जानेवारीचा हप्ता मिळणार आहे आणि त्यानंतर त्याच मुद्द्यावर होणार आहे तक्रार, ज्या मुद्द्याची जी आहे तक्रार केली जाईल त्याच मुद्द्यावर जी आहे छाननी होणार आहे. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे ladki bahin या योजनेच्या संदर्भात. जर समजा तुम्हाला अशी भीती वाटत असेल की पूर्वी पूर्वी काय होतं की आपल्याला वाटायचं की सरसकट जी आहे छाननी होईल, यावर परत एकदा महिला बालकल्याण मंत्रालयाचं स्पष्टीकरण आलेलं आहे. या विभागाने स्पष्टीकरण दिलेलं आहे की अशा प्रकारे जे आहे सरसकट जे आहे छाननी होणार नाही, त्यामुळे कोणीही काळजी करायची नाही. कुणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, काही कमेंट्स पण आपण घेऊयात, म्हणजे जरा तुम्हाला जर तुमचे जे काही प्रश्न असतात तर ते पण आपण सोबत सोबत, हालाकी मी तुमच्या कमेंट्सला उत्तर देतोच आहे पण तरी पण इथे पण काही कमेंट्स घेऊयात आपण. बघा कविता पाटील ताई यांनी विचारलं की आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे, दिसतंय तुम्हाला, आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे, सक्सेसफुल झालेला आहे, पण अपलोडचा मेसेज आलेला नाही, म्हणजे अप्रूव्ड झालेला नाही थोडक्यात त्यांचा अपलोड लिहिलं त्यांनी. असो बघा अप्रूव्ड म्हणजे काय, मंजूर, मंजूर झालेला नाही असं ते म्हणत आहेत. तर जर फॉर्म ऑक्टोबर महिन्यामधील असेल आणि कुणाचा असेल, जर फॉर्म ऑक्टोबर महिन्यामधील असेल आणि कुणाचाही असेल आणि जर फॉर्म मंजूर झाला नसेल तर येणाऱ्या टायमामध्ये मंजूर होईल. पण तुर्तास तशा माता भगिनींनी लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही डी बी टी करून ठेवायची आहे. फक्त तुम्ही एवढ्याच जे आहे कोणी सांगित असेल की वितरण सुरू झालं वगैरे वगैरे, ते व्हिडिओ न पाहता महत्त्वाच्या गोष्टी करा, म्हणजे डी बी टी करून ठेवा. आणि जर पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म किंवा ऑक्टोबर महिन्यामधला फॉर्म असेल तर तो नक्कीच मंजूर होईल, काळजी करायची कुणालाच गरज नाही. त्यानंतर बघूयात आपण आणखी काय कमेंट्स आहेत. खाली आणखी एक कमेंट्स आहे बघा, संदीप यांनी विचारलेली आहे, संदीप आंबरे, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे आले नाहीत, म्हणजेच थोडक्यात काय यांचा फॉर्म हा ऑक्टोबर महिन्यामधला आहे, ऑक्टोबर एक, नोव्हेंबर दोन, डिसेंबर तीन आणि जानेवारी पण तुमचा एक महिना राहील की त्या महिन्याचे पण तुम्हाला पैसे येतील, म्हणजे असे एकंदरीत तुम्हाला सहा हजार रुपये मिळतील. किती? सहा हजार रुपये मिळतील हे लक्षात ठेवा. आणि हे कुणासाठी बोलतोय, खास करून ज्यांचा फॉर्म ऑक्टोबरमध्ये आहे, ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी सांगतो आहे. पुढे काय कमेंट्स आहेत आपण बघूयात, पटपट पटपट कमेंट्स घेऊयात जरा. बाकी पण कमेंट्स आहेत बघा, मी तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारत जा, म्हणजे तुम्हाला उत्तर देता येईल. त्यानंतर बघा राधा माने यांनी विचारलेलं आहे की लाडकी बहीण योजने जे चालू झाली आहे, एक रुपयाही आला नाही त्यांना. अच्छा, त्यांचा फॉर्म त्यांनी बारा जून सांगितलेला आहे बघा. अच्छा, काही असो, एक लक्षात ठेवा, तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का, डी बी टी झालेली आहे का, नसेल तर ते करून घ्या, नक्कीच मिळतील. पुढे बघा साडेसात हजार रुपये जे आहे नूर शेख यांनी विचारलेले साडेसात हजार रुपये नाही आया कब मिलेगा. आता पहिला मुद्दा तर बघा साडेसात हजार रुपये कोणाला मिळतात हे तुम्हाला माहिती आहे. साडेसात हजार रुपये फक्त त्यांनाच मिळतात ज्यांचा फॉर्म हा एकतीस ऑगस्ट पूर्वीचा आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये जर फॉर्म भरला असेल तरच तुम्हाला साडेसात हजार रुपये मिळतात, अदरवाईज पुढचा महिना म्हणजे सप्टेंबर महिन्यापासून मिळतील. ऑक्टोबर महिन्यामध्ये भरला असेल ऑक्टोबर महिन्यापासून मिळतील. पण सर्व पैसे मिळण्यासाठी फॉर्म कधीचा लागतो? तुमचा एकतीस ऑगस्ट पूर्वीचा किंवा एकतीस ऑगस्टचा तरी लागेल. म्हणजे थोडक्यात ऑगस्ट महिन्यामधला किंवा जुलै महिन्यामधला, या दोन महिन्यापैकी जर कुठल्याही महिन्यात नसेल तर तुम्हाला साडेसात हजार रुपये मिळणार नाहीत. आता राहिला मुद्दा की मग तुम्हाला किती मिळणार, तर तुम्हाला जे आहे ऑक्टोबरचा सप्टेंबरचा फॉर्म असेल तर सप्टेंबरपासून, ऑक्टोबरचा असेल तर ऑक्टोबरपासून, ऑक्टोबरपासून जर विचार केला तर मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं त्याप्रमाणे चार महिन्याचे सहा हजार रुपये मिळणं अपेक्षित आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप आत्ताच काही थोड्या वेळापूर्वी ही अपडेट झालेली न्यूज आहे की जी काही म्हणजे याच्यामध्ये मला विशेषतः करून हे वाटलं की फक्त तोच मुद्दा, त्याच मुद्द्याची तपासणी होणार आहे जो मुद्दा ज्याची तक्रार येणार आहे. आणि असं नाही की सर्वच ठिकाणी सर्वांचीच जी आहे छाननी होणार आहे, असं नाही, सरसकट छाननी होणार नाही, हे लक्षात ठेवा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचणी असतील तर नक्कीच व्हिडिओच्या खाली विचारा. नवनवीन व्हिडिओ या योजनेच्या संदर्भात, इतर योजनेच्या संबंधात आणि जॉबच्या संबंधात जर तुम्हाला अपडेट्स हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला शक्य असेल तर लाईक पण करा. धन्यवाद.